नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये. आज आपण इथे बनवला आहे एकदम चटकदार असा हिरव्या मिरचीतील दुधी भोपळा. बऱ्याचदा आपण हरभऱ्याची डाळ घालून काळं तिखट वापरून भोपळा बनवतो, तोही छान लागतो चवीला, परंतु या पद्धतीने हिरव्या मिरचीतला भोपळा एकदा करून पहा, न आवडणारेही आवडीने खातील एवढा तो चटकदार असा बनतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही हिरव्या वाटणातील हिरव्या मिरचीची दुधी भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी इथे आपण एक मीडियम साईजचा दुधी भोपळा घेतला आहे. या पद्धतीने त्याची सर्व साल काढून घ्यायची आहे आपल्याला. दोन्ही साईडनी कट करून काढून टाकायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला याचे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि नंतर आतमध्ये जो बियांचा पांढरा भाग असतो तोही आपल्याला काढून घ्यायचा आहे. सर्वच पांढरा भाग काढायचा नाही आहे, बियांबरोबर जो हलकासा पोकळ भाग असतो तोच फक्त काढायचा आहे. याची भाजीमध्ये काही विशेष चव लागत नाही किंवा थोडीशी गोडसर भाजी बनते, म्हणून आपण हे सर्व काढून घ्यायचं आहे आणि नंतर याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. बऱ्याच ठिकाणी या बियांसहित दुधीची भाजी बनवली जाते, परंतु आपण इथे हा पांढरा भाग बियांचा काढून घेतला आहे आणि नंतर या पद्धतीने एकदम बारीक दुधी कापून घेतली आहे. मसाल्यासाठी इथे आपण घेतले आहेत 8 ते 9 हिरवी मिरची, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, 1 मोठा चमचा शेंगदाण्याचा जाडसर कूट, 1 मोठा चमचा बेसन पीठ, धना पावडर, जिरा पावडर, चवीनुसार मीठ आणि हळद घेतली आहे. थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ताही घेतला आहे. 1 चमचा किचन किंग मसालाही घ्यायचा आहे. इथे प्रथम आपण हिरवी मिरची, आलं, लसूण आणि थोडी कोथिंबीर घालून या पद्धतीने जाडसर वाटून घेणार आहोत. फोडणीसाठी इथे एका कढईमध्ये मोठे 4 चमचे तेल घेतले. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी करून घ्यायची आहे. फोडणी तडतडल्यानंतर याच्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि नंतर याच्यामध्ये जे आपण हिरव्या मिरचीचं वाटण केलं आहे ते घालून घ्यायचं आहे. थोडासा हिंगही घालायचा आहे. वाटण घातल्यानंतर मंद आचेवर आपल्याला हे 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. जास्त खरपूस भाजायचं नाही आहे, अगदी 2च मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घातलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे आणि मिनिटभरासाठी पुन्हा आपल्याला हे एकत्र चांगलं परतून घ्यायचं आहे. बेसन छान याच्यामध्ये भाजलं गेलं पाहिजे, म्हणजे भाजीलाही एकदम छान चव येते. या पद्धतीने तेलामध्ये बेसन छान फुलून आलं की याच्यामध्ये आता थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर, धना पावडर, जिरा पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. किचन किंग मसाला पण शेवटी घालणार आहोत. नंतर हे तेलामध्ये परतायचे आणि याच्यामध्ये आता जो आपण बारीक कापून घेतलेला दुधी आहे तो घालून घ्यायचा आहे. तोही आपल्याला तेलामध्ये 2 मिनिट चांगला परतून घ्यायचा आहे. दुधी तेलात परतून घेतल्यामुळे छान चवीला लागतो आणि आपल्याला तो 2 मिनिट परतून घेऊन नंतर झाकण ठेवायचं आहे आणि 2-3 मिनिट त्याला वाफही काढून घ्यायची आहे. या पद्धतीने थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये आपण एक मोठा चमचा जाडसर शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, तो घालून घ्यायचा आहे आणि नंतर कूट घालूनही आपल्याला एकत्र चांगलं परतून घ्यायचं आहे.
आणि इथे आपल्याला याच्यामध्ये आता एक ग्लास गरम पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवायचं, इथे आपल्याला गरमच पाणी वापरायचं आहे, त्यामुळे दुधी पटकन शिजला जातो. थंड पाणी वापरलं तर दुधी पटकन शिजत नाही, थोडासा दांडरला जातो. इथे ही भाजी आपण जास्त पातळ बनवणार नाही आहे, थोडीशी सरसरीत अंगाबरोबरच बनवणार आहे, त्यामुळे इथे पाणी कमीच वापरायचं आहे. भाजी उकळल्यानंतर आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटांसाठी मंद आचेवर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मध्ये झाकण काढून एक वेळ भाजी एकसारखी करून हलवून घ्यायची आहे आणि पुन्हा झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. 10 मिनिटं झाली आहेत आणि आपली भोपळ्याची भाजी छान शिजून तयार आहे. ही भाजी आपल्याला जराशी सरसरीतच बनवायची आहे, त्यामुळे याच्यामध्ये जास्त पाणीही ठेवायचं नाही किंवा एकदम आटवायचीही नाही आहे. आपली भाजी तयार आहे. आता याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर आणि 1 चमचा किचन किंग मसाला घालून घ्यायचा आहे. थोडंसं उकळू द्यायची आहे. आपली चटपटीत चटकदार अशी हिरव्या मिरचीतील दुधी भोपळ्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.